शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये हलका कमी दाब किंवा एक चक्राकार स्थिती आहे. मात्र हवामान खात्याकडून काल दिलेला कमी दाबाचा अलर्ट आज मागे घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये तरी देखील बऱ्याच विभागात आज मुसळधार पाऊस होतोय. काही तलावांमधून पाण्याचा विसर्ग होऊ शकतो, त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे. बऱ्याच नद्यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा पूर आले असून तलावांमधील विसर्ग देखील केला जाऊ शकतो. मान्सूनच्या शेवटच्या टप्प्यात आपण पोहोचलो असून आपण बघतो की धुळे, जळगाव, नंदुरबारच्या काही भागामध्ये, नाशिकच्या तुरळक काही भागामध्ये, मुंबईसह ठाणे, पालघर, अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग आणि दक्षिणी भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा आज जोर होता. पूर्व विदर्भात मात्र थोडा पावसाचा जोर कमी राहिला. मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला असला तरी आज मान्सूनच्या परतीच्या प्रवासात कोणतीही प्रगती झाली नाही. काल ज्या ठिकाणी मान्सून परतला होता त्याच ठिकाणी आजही आहे. थोडं पावसाळी वातावरण मध्य भारतावर वाढत असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास अडखळत होईल अशा प्रकारचा अंदाज आपण यापूर्वी दिला होता आणि तो सत्यात उतरताना आपण बघतो. उद्या 26 तारखेला महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे, मात्र पूर्व विदर्भातील पावसाचा जोर कमी होईल. त्यामुळे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो की 27 तारखेला देखील उत्तर कोकणासहित उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव राहील, मात्र दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण म्हणजे दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होऊ लागेल. 28 तारखेला केवळ उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर कोकणाच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण असून ते गुजरातकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस 28 नंतर बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने 29 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाची उघडीप दाखवली आहे. पुढील सविस्तर अंदाज या मॉडेलचा आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो उद्या देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण कमी दाबामुळे राहील असा अंदाज कायम आहे. कोकणात प्रभाव जास्त राहील.
कोकणालगतचे घाटमाथ्यावरील जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा प्रभाव राहणार आहे. मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा स्कायमेटचा अंदाज पावसाचा कायम आहे. 27ला मात्र हे संपूर्ण वातावरण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भाचा काही थोडासा भाग आणि उत्तर कोकणात राहण्याची शक्यता आहे. अतिशय हलकं असं क्षेत्र 28 तारखेला उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात राहील, बाकी त्याचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होणार आहे. स्कायमेटने देखील 29 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमजोर होण्याचा अंदाज दिला आहे. बाकी सविस्तर अंदाज सकाळच्या व्हिडिओमध्ये बघू. ECMWF मॉडेलनुसार मात्र उद्या मुंबई नवी मुंबई, रायगड, पालघर, ठाणे, नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात देखील पावसाळी वातावरण उद्या राहणार आहे. त्यामुळे 26 तारखेला पावसाचा जोर कायम आहे. 27 तारखेला देखील उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिमी भागामध्ये पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात देखील म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव या काही भागात उत्तरेकडून पाऊस राहणार आहे. 28 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. थोडा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस राहू शकतो, परंतु प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय. 29ला मात्र याही मॉडेलने मान्सूनचा प्रभावच भारतातील कमजोर होत असल्याचं सांगितलंय आणि त्यामुळे एकूणच पावसाचा जो प्रभाव मान्सूनचा होता तो आता कमी होईल 29 नंतर, आणि मग नंतर जे हवामानात बदल होतील ते आपण नवीन व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सध्या आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह, मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचं वातावरण आहे. पालघर, मुंबईच्याही काही भागात हे वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आणि नाशिकच्या पूर्व भागातही याचा प्रभाव थोडा आहे. अहिल्यानगर आणि बीडच्याही थोडा भागात याचा प्रभाव आहे. नांदेडमध्ये याचा प्रभाव आहे. पूर्व विदर्भामध्ये मात्र याचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी झालेला आहे. मात्र रात्री काही विभागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, त्यामुळे आज रात्रपाळी देखील पाऊस करू शकतो असा अंदाज आहे. उद्या 26 तारखेला आपण बघतो की नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकसह पालघर, ठाणे आणि मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या काही भागात पावसाचं वातावरण आहे.
27 तारखेला याच भागात पावसाचं प्रमाण राहणार आहे. म्हणजे याचाच अर्थ कोल्हापूर पूर्व, सांगली, सोलापूर, लातूर या काही भागातील पावसाचं प्रमाण, नांदेड दक्षिण, बीडच्याही काही भागातील पावसाचे वातावरण आता काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. अगदी आपण 3 दिवसासाठी अंदाज पुढे सरकवला तरी देखील अंदाजात विशेष बदल नाही. रायगड, ठाणे आणि पालघर, नाशिकसह मालेगाव, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. आपण बघतो ते एक हलकी चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, नाशिक पूर्व, जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली आणि पुणे, सातारा, पालघर, ठाणे आणि मुंबई, रायगड या जिल्ह्यात रात्री पावसाची शक्यता आहे. हे पावसाळी क्षेत्र उद्या पहाटे देखील संपूर्ण कोकण किनारपट्टीसहित गुजरातकडे सरकणार आहे. 26 तारखेला तसं महाराष्ट्रावर एक चक्राकार स्थिती असल्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात, खास करून उत्तरेला संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. महाराष्ट्राच्या खास करून मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातून शिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्गमधून पावसाचं प्रमाण हळूहळू आता कमी व्हायला लागेल 26 तारखेलाच. मात्र आपण बघतो पालघर, मुंबई या परिसरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे थोडं वादळी आणि मोठ्या पावसाचं वातावरण या ठिकाणी तयार होऊ शकतं. त्याचा थोडा परिणाम नाशिकसह नंदुरबार, धुळे, मालेगाव या भागात होऊ शकतो. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव 27 तारखेला कमी होऊन तो थोडा उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 28 तारखेला मात्र केवळ नाशिकच्या पश्चिमी भागात, नंदुरबारच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. पालघर, मुंबई किंवा आपण बघतो तर 28 तारखेला थोडं छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड किंवा अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव असं थोडं वातावरण राहू शकतं. मात्र 28ला पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. आपण सर्वच मॉडेलचा अंदाज बघितला 29पर्यंत. 29 तारखेला आपल्याला स्पष्टपणे महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होताना दिसतोय. त्यामुळे पुढचा अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.